नमस्कार, आज मराठीमध्ये आपलं स्वागत. मी अविशांत कुमकर. गेल्या सव्वाशे वर्षाची परंपरा असलेलं बीड जिल्ह्याच्या आष्टी तालुक्यातील जामगाव गाव हे आमदार सुरेश धस आणि त्यांचे बंधू देविदास धस हे आणि गेल्या पाच ते सहा पिढ्यापासून त्यांचं हे जागृत देवस्थान आहे. कशा पद्धतीने हा उत्सव असतो त्यांच्याकडून जाणून घेऊया. अ, नमस्कार आबा, काय सांगाल, कशा पद्धतीने हा उत्सव तुम्ही साजरा करता, काय सांगाल?
नमस्कार, मी देविदास रामचंद्र धस. गेले माझे पंजोबा म्हणजे माझ्या वडिलाचे दत्तक वडील निवृत्तीराव बाळू धस हे पूर्वी त्यांना इथं हे जे उंबराचं झाड आहे याला फुलं दिसली होती. साक्षात दत्तांनी पलीकडची इथं भेट दिली होती नांगर चालू असताना, आणि त्यावेळेसपासूनची ही परंपरा चालू आहे. आता इथं त्यावेळेस असं काही नव्हतं, हे सगळी झाडी झुडपं असलंच होतं. आणि मग त्यांनी त्यावेळेसपासून इथून गाणगापूरला बैलगाडीने जायचे आणि श्रावण महिन्यात तिसऱ्या सोमवारी इकडं त्र्यंबकेश्वरला जायचे, अशी त्यांची परंपरा होती. आणि नंतर त्यांनी हे पार बांधला पाठीमागचा या उमराला, नंतर हे पुढचं मंदिर बांधलं आणि नंतर ते वारल्याच्या नंतर ते ऐंशी साली गेले, त्याच्यापासून ते आजपर्यंत म्हणजे निवृत्तीराव बाळू धस यांनी पण हे चालवलं. त्याच्यानंतर गजाबा धस त्यांचे पुतणे त्यांनी चालवलं. नंतर माझे वडील रामचंद्र निवृत्ती धस त्यांनी पण हे चालवलं. आणि त्याच्यानंतर आता आम्ही दादा वारल्यापासून सतरा वर्षे आम्ही झालं चालवतो. म्हणजे हे एक एकशे दहा ते एकशे पंचवीस वर्षाची परंपरा आज तागायत चालू आहे. आणि इथं भक्तगण मोठा येतो दरवर्षी. इथं हा उत्सव दत्त जयंतीचा चांगल्या प्रमाणात असतो, चांगला मोठा असतो. आणि मग इथलच्या पंचक्रोशीतील लोक इथं दत्त जयंतीची सकाळी सात वाजल्यापासूनच दर्शनाला इथे येतात आणि चार वाजता आम्ही दत्त जन्मोत्सव इथं करतो. तर ह्या सात दिवस इथं गुरुचरित्र गुरुचरित्राचं पारायण असतं. ते पारायण सात दिवसाचं संपल्याच्या नंतर आज भजन कीर्तन असे या जयंतीची सा यात्रेला आम्हीच पंढरपूरला गुरुपौर्णिमेला आमच्या घरातून कोण नाही कोण आणखी जाण्याची परंपरा आहे.
दुसरा एक असा प्रश्न या निमित्ताने विचारावा वाटतो. नुकतीच विधानसभेची निवडणूक पार पडली, गेल्या दहा वर्षानंतर तुमचे बंधू पुन्हा एकदा आमदार झालेत. कशा पद्धतीने सगळं नियोजन केलं होतं, काय सांगा?
नियोजन आता सगळं हे त्यांनाच माहिती, आम्ही फक्त बाकीचं पाठीमागचं करतो. जे लोकात जायचंय, लोकात यायचंय, लोकात फिरायचंय, लोकात बसायचंय, कोणाच्या समस्या असतील त्या सोडवायचं आम्ही पाठीमागं काम करतो. आणि गेले नव्याण्णव पासून सुरेशराव तीन टर्म आमदार राहिले, चौथ्या टर्मला विधान परिषदेचे आमदार झाले आणि आत्ता पुन्हा विधानसभेचे हे अठ्ठ्याहत्तर हजाराने लीड घेऊन निवडून आले.
काय सध्या जे प्रकरण चालू आहे, मस्साजोगच्या सरपंचाची अत्यंत हत्या करण्यात आली आणि संपूर्ण जिल्हाभरामध्ये आता संताप व्यक्त होत आहे, काय तुमची भावना आहे, काय सांगा?
हे असं कधी व्हायला नाही पाहिजे असं मलाच नाही पण प्रत्येक घटकातल्या माणसाला वाटतं. अशी ही जी निर्घृण हत्या झालेली ही आम्ही काल फोटोत पाहिली, तर ही अत्यंतच बेकार आहे. असं कोणाचं झालं नाही पाहिजे. असं याच्यावर शासनाने कठोर कारवाई करून यांना, मी तर अशा मताचा माणूस आहे की ज्या गावात खून झालाय त्या गावात या लोकांना आणून, आमच्या येशीत एक बारीक देव असतो, काय म्हणते त्याला काय माहिती नाही, पण त्याला कुठलीही यात्रा असेल तर त्याला नैवेद्य दाखवूनच नंतर मारुतीच्या मंदिरात जाऊन नैवेद्य दाखवतात. तर त्या अशा माणसाला कठोरात कठोर कारवाई असं करणाऱ्याला त्या देवापाशी आणून त्याचा बळी दिला पाहिजे असं मला वाटतं.
गेल्या काही दिवसापासून सातत्याने अशा बीड जिल्ह्यात घटना घडत आहेत आणि कुठेतरी पोलीस प्रशासन कमी पडते का? अजून ह्याच्यामध्ये काय करायला पाहिजे?
नाही, पोलीस प्रशासन हे अत्यंत तसं तर चांगलं आहे, पण त्यांनी जर दखल घेतली असती तर हे निश्चित टळलं असतं. अगोदर मला वाटतं माहिती होतं, म्हणूनच एका पी एस आयला तिथं निलंबन झालेलं आहे त्याचं.
आता उद्या मंत्रिमंडळाचा शपथविधी होणार आहे, तुमचे बंधू आता सुरेश धस मंत्रिपदाची चर्चा आहे, काय होईल का मंत्री, काय वाटतं?
आमचा भरोसा सगळा या गुरुदत्तावर आहे आणि ते आमच्या पाठीमागं कायमस्वरूपी गेले सव्वाशे वर्ष झालं आम्ही त्याची सेवा करतोय आणि ते आमच्या पाठीमागं उभा असल्यामुळंच सुरेशराव हे पाचव्यांदा पुन्हा आमदार झालेले आहेत. तर म्हणून आता याला जर पुन्हा त्याच्या पाठीवर थाप मारायची असेल तर उद्या निश्चित शपथविधी विधी झाल्याशिवाय राहणार नाही.
गेल्या काही दिवसापासून तुम्ही सातत्याने लोकांच्या संपर्कात असतात, त्यामुळेच पुन्हा जनतेने तुम्हाला आमदार केलं, काय वाटतं?
शंभर टक्के खरं आहे. आम्ही लोकांच्या सातत्य सातत्याने लोकांच्या प्रश्ना प्रश्नात असतो आणि लोकांच्या कुठल्याही सुख असेल, दुःख असेल, त्याच्यावर कुठला अन्याय झाला असेल तर त्याचं निवारण करण्याचं काम आम्ही आमचा धस परिवार करतो. म्हणूनच लोक आमच्या बरोबर राहतात.
हे होते आमदार सुरेश धस यांचे ज्येष्ठ बंधू. त्यांनी सांगितले की मागील काही दिवसामध्ये आम्ही जे केलेलं काम आहे त्या कामाचं फळ आम्हाला जनतेने दिलेलं आहे आणि त्यांच्या जोरावर आणि दत्ताच्या आशीर्वादाने आमचे बंधू मंत्री होतील असं आशा त्यांनी व्यक्त केली. अविशांत कुमकर, Aaj Marathi न्यूज, आष्टी, जिल्हा बीड.